दिवस गेले आता आंदेल कस जाणार संजीवनी कशी आणणार अशी कशी जाईल तुम्हाला सोडून बस राम कृष्ण हरी नमस्कार मित्रांनो मी राजेश माने युट्यूबच्या बातमी डॉट इन न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत मित्रांनो आता आपण आळंदीमध्ये आलेलो आहोत कलर्स मराठीवर एक मालिका चालू आहे इंद्रायणी नावाने या इंद्रायणी मालिकेचं शूटिंग सध्या आळंदीमध्ये सुरू आहे आणि या ठिकाणी आपण त्या इंद्रायणी या मालिकेतील कलाकारांशी गप्पा मारण्यासाठी आळंदीमध्ये आलेला आहोत बघूयात या कलाकारांचं काय म्हणणं आहे आणि या मालिकेविषयी जाणून घेऊयात नमस्कार माझं नाव विनोद लवेकर मी इंद्रायणी मालिकेचा निर्माते दिग्दर्शक आमची ही इंद्रायणी मालिका ही आता पन्नास भागांची झालेली आहे आणि याच्यात एक महत्त्वाचा टप्पा आहे आता आम्ही आळंदीला शूटिंगला आलो आहे इंद्रायणीला एक फार मोठं संकट फेस करावं लागतं आणि त्यात तिला माऊलीच्या आधाराची गरज असते आणि ती इथे कशासाठी येते आणि तिला यावेळेस आधार कोण बनतो माऊलीच्या रूपात तर ही सगळी बघण्यासारखी गोष्ट आहे प्लीज बघत राहा इंद्रायणी मालिका कलर्सवर संध्याकाळी सात वाजता प्रवास म्हणजे आमचं आता धूमधमालात म्हणजे असं पाऊस आला आम्ही खूप वार आलं खिडक्या उघडल्या मस्त झालं सगळं प्रवास म्हणजे असं रिअल मध्ये आम्ही थोडंसं बांधतो पण एवढं नाही मालिकेविषयी आम्ही असं एकदम मैत्री आणि खूप जुनी मैत्री आमच्या याच्या मैत्रीमध्ये खूप जुनी मैत्री म्हणजे एकदम भारी आहे तो म्हणजे आम्हाला काही पण म्हटलं ना घेऊन देतो केक मागितला होता एकदा आम्ही एकदा केक त्याला हे केला होता त्यांनी घेऊन दिला पूर्ण डब्बाच घेऊन दिला माझ्या भूमिका बद्दल म्हणजे तो आ, एकदम असं सोबत एकदम साधा असा आहे आणि म्हणजे जे इंदू आणि हे करतात एकतर इंद्राणी हे नाव घेतल्यावरच आपल्याला कळतं की डायरेक्ट हे रिलेशन याचं कनेक्शन हे डायरेक्ट माऊलींशी आहे विठोबाशी आहे विठोबाशी आहे पंढरपूरच्या आणि ज्ञानेश्वर माऊलींशी आहे आणि या मालिकेत माऊलींची अगदी एक निरागस आणि निष्पाप गोड अशी आमची इंदू ही खूप मनापासून भक्त आहे माऊलींची आणि अगदीच असं म्हणू की जवळजवळ तिच्या रूपात माऊलीच जन्माला आले असं म्हणायला हरकत नाही तर ही खूप सुंदर अशी मालिका आहे आणि या मालिकेत आमची छोटी जी काम करते तिच्यामुळे मला संधी मिळाली या मालिकेत काम करण्याची निखिलनी मला म्हणजे याचे निर्माते विनोद दिग्दर्शक पुतळी एंटरटेनमेंट मला फोन केला आहे की तुम्ही खूप वर्षानंतर पुन्हा एकदा टेलिव्हिजन करतो आहे आणि त्या ते करण्यामागचं कारण केवळ ही माल ही मालिका आणि मालिकेतली ही भूमिका तर आ, मी त्याला विचारलं की काय त्यांनी ते सांगितलं की कॅरेक्टर असं असं आहे असं असं आहे म्हणजे माऊलीचंच एका अंशाचं एक कॅरेक्टर मी करतो आहे त्याचं माऊलींचं काम करतो आहे आणि ती संधी मला मिळाली आणि हे सांगितल्यावरच एक माझं स्वतःचं एक कनेक्शन आहे या माऊलींची कारण एकतारा हा चित्रपट मी केला तेव्हा एका वारकऱ्याची एका वा कीर्तनकाराची भूमिका मी केली होती आणि पुन्हा एकदा ती संधी मला चालून आली त्यामुळे मी अगदी डोळे झाकून हो मला करायचंच आहे काही करून आणि एक काम करतो आहे पाच दिवस शूट केलं मी आणि पहिल्यांदाच या लहान एवढ्या लहान मुलांबरोबर काम करायची मजा आली मला खरंच सांगताना खूप बरं वाटतं की विनोद दिग्दर्शक मी बऱ्याच दिवसांतर एक मालिका करतो आहे पण कुठेही मालिकेसारखं आम्ही चित्रीकरण करत नाही मी केवळ एक सिनेमाचं शूटिंग करतो आहे याचंच फील येत आहे कारण प्रत्येक सीनला प्रत्येक प्रसंगाला उत्तम असा न्याय दिला जातो आहे शूट करताना त्या लिखाणाला चिन्मय मांडलीकरचं लिखाण आहे आणि चिन्मय लिहितो आहे म्हटल्यावर प्रश्नच नाही फार काही बोलण्याची गरज नाही सगळ्यांनाच माहिती आहे आणि ऑलरेडी सगळ्यांच्या मनावर अरूढ आहे ही मालिका सगळ्यांनाच आवडती आहे कलर्स मराठीवर तुम्ही पाहताय आणि एक छोटीशी काही दिवसांची एक छोटासा एक पाहुणा कलाकार म्हणून का असे ना पण एक माऊलींच्या कृपांनी मला ही भूमिका करायला मिळाली आहे so सो आय एम हॅप्पी तिचं काय म्हणणं आहे तुझं काय म्हणणं आहे तुला कसं वाटलं माझ्याबरोबर काम करून छान वाटलं छान वाटलं काय काय आपण काय काय मज्जा केली सांग मजा केली नाही केली आज पडलं कोण नदीत टेम्पो मध्ये बैलगाडी चालवली आमच्या अधुनी त्याला बैलगाडी चालवते तो मूळचाच अगदी मा, मातीतला वाढलेला पोरगा आहे म्हणजे यावेळेस तू एकदम उत्तम बैलगाडी चालवली त्यांनी आणि मला ना सांगायला आवडेल की ना मी काम करताना या दोन मुलांकडून मी त्या दिवशी विनोदले सांगत होतो की, आ, या जा की या मुलांना मी याच्या पालकांनाही सांगेन किंवा ज्यांच्यावर हे कामं करतील मुलं त्या सगळ्यांना मी विनंती करेन की यांच्यातला अजून निरागसपणा आहे ना तो जपला गेला पाहिजे कारण आपसुक काम येतं त्यांना कुठलीही जास्त मेहनत करावी लागत नाही असं म्हणून की माऊलींचीच ग्रुप आहे त्यांच्यावर तर मी त्या पोरांना पण सांगेन की तुम्ही पण छान छान काम करा विनोद सर जे सांगतात ते ऐकायचं मस्ती कमी करायची हां पण नाही आता या वयात नाही मस्ती करणार तर कधी करणार पण खूप शिकायला मिळालं या पोरांकडून आणि मी खूप फ्रेश झालो आहे मी असं म्हणेन की आपली गाडी जेव्हा अशी थोडीशी खराब होते किंवा हे होते ना तेव्हा सर्व्हिसिंग करायला पण टाकतो ना एखाद्या गाडी सर्व्हिसिंग सेंटरमध्ये तसं ॲज अन ॲक्टर मी स्वतःला सर्व्हिसिंग करून घेतलं आहे याच्याबरोबर काम करून म्हणजे काम करताना मला इतकं जाणवलं की मला अजून बरंच काही शिकायचं आहे आणि असं कधी कधी आपल्याला वाटतं ना की खूप काम करताना आपल्याला तर खूप यायला लागलं आहे तेव्हा तो जो काही समज गैरसमज असतो तो अशा मुलांबरोबर काम करून दूर होतो ॲक्च्युली इंद्रायणी मालिका सगळी आमच्या मनातली आहे म्हणजे चिन्मय बेसिकली केदार तर आम्ही सगळे जेव्हा डिस्कशन करत होतो की गोष्ट वेगवेगळ्या स्वरूपात हो म्हणजे गोष्ट मोठ्या प्रमाणात ठरलेली आहे की असं बऱ्याचदा होतं की आपल्याला गोष्ट ठरलेली नाही आहे पण आपण इम्प्रोवाईज करतो हो। पण तशा अर्थाने याची गोष्ट याचे टप्पे सगळे ठरलेत हा एक एका कीर्तनकार मुलीचा प्रवास आहे तिच्या आयुष्यातले आलेले अनुभव आणि तिला कशा पद्धतीने वेगवेगळ्या रूपात विठ्ठल दिसतो म्हणजे आपल्याला श्रद्धा, श्रद्धा आपली बसते कारण माणसांमध्ये श्रद्धा दिसली की आपली देवावरची श्रद्धा वाढते आपल्याला नकारात्मक किंवा निगेटिव्हिटी किंवा असं एकदम अस्वस्थता दिसते तेव्हा आपल्याला वाटतं की यार देव आहे का नाही पण जेव्हा आपल्याला अशा माणसांमध्ये वेगवेगळ्या स्वरूपात देव दिसतो तेव्हा आपली माणुसकीवरची श्रद्धा वाटते तशी देवावरची पण श्रद्धा वाढते तर अशी इच्छा होती की या इंदूला संकटामध्ये आता बऱ्याचदा असं बोललं जातं की आमच्या इंदूवर किती अन्याय होतो आहे कशा पद्धतीने ती आनंदीबाई तिला त्रास देते पण ती याचं वैशिष्ट्य आहे की ती त्यांना इतकी स्पोर्ट्सली घेते की ती तिच्यावर अन्याय वाटूच देत नाही म्हणजे आपण बऱ्याचदा ज्ञानेश्वरांच्या आयुष्यातल्या सगळ्यांच्या आयुष्यातले सगळे प्रसंग बघतो की त्यांच्यावर अन्याय झालेला आहे पण त्यांनी तो अन्याय जर त्रास करून घेतला असतात तर ते ज्ञानेश्वर झाले नसते तर हा अनुभव इंदूला येणं गरजेचं आहे त्यामुळे इंदू या कट लोक त्रास करून घेतात पण इंदू त्रास करून घेत नाही आणि तिला जेव्हा तिच्या व्यंकू महाराजांना त्रास होतो तेव्हा त्या प्रवासात एक कुठले आता हा कुठला विठ्ठल असेल खरा का को एक माणूस असेल असा एक माणूस पाहिजे होता की जो तिला सपोर्ट करेल पूर्ण प्रवासात तिला कुठेही अडचण झाली तर काही तिला काही अडलं नडलं तर तर अशा पद्धतीने आम्ही एक विठू म्हणून एक कॅरेक्टर आणलं आणि आमची सगळ्यांचीच इच्छा होती की संतोषने ती करावी कारण क कसं होतं की प्रत्येकात एक पॉझिटिव्हिटी बघितल्यावर संतोषला जी मिळते तर ती हवी होती कारण कसं होतं की आता संतोष खरं तर एखाद्या फाईटमध्ये मारेल कोणाला काही करेल असेल पण याच्यात कशाही पद्धतीने विठ्ठल हा काही निशस्त्र असलेला देव आहे पण त्याच्या चेहऱ्यावरचं प्रसन्नता बघून आपल्याला वाटतं की अरे कशाला मारामारी करायची ऐकूया भाऊ याचं सगळं तर अशा पद्धतीने एक लिस्नर देव किंवा एक लिस्नर व्यक्ती अशा पद्धतीची जी भूमिका होती ती संतोषने अप्रतिम साकारली आहे म्हणजे सगळ्यांना दिसेल की एक प्लेझंट ज्याच्याकडे ज आता आपण काही आपले मित्र पण असतात ना ज्याच्याकडे बघून आपण सगळे आपले दुःख सांगतो की मला असं झालं मला तसं झालं तर तसा ता ता एक लिस्नर ज्याच्याकडे बघितलं की सगळं सांगावं वाटतं तर असा विठू पाठीराखा तर खूप छान संतोष आला त्याने हा रोल केला याच्याबद्दल आम्ही सगळेच खूप थँक्स म्हणतो त्याला आणि आम्हा मुलांना तर म्हणजे या पोरांना खूप मजा आली कारण त्यांना सगळ्या त्यांना त्याची काही नव्हतंच की तो कोण आला आहे काय आला आहे ते बिंदास त्याच्याशी खेळत होते मस्ती करत होते त्याच्याशी त्याला ते त्रास होते हां आले आता वगैरे सगळं त्याच्याशी जसं त्यांचा दोस्त आला आहे असं ते फील करून तर त्यांची मैत्री पण झाली ती पण मैत्री दिसते या एपिसोड्समध्ये पण बेसिकली इंद्रायणीमध्ये सगळ्यांना पॉझिटिव्हिटी खूप मिळणार आहे आणि ती पॉझिटिव्हिटी अशीच वाढत राहणार आहे तर प्लीज बघत राहा ही मत नमस्कार मी संतोष जुवेकर नमस्कार मी सांची संजय म्हणजे तुमची लाडकी इंद्रायणी मी म्हणजे तुमचा आदू आणि मी संतोष जुवेकर पण मी कुठली भूमिका करतोय आता अर्थात तुम्ही प्रोमो आणि ट्रेलर किंवा पाहिलेत टीजर त्यामुळे तुम्हाला आयडिया आलीच असेल पण हे मालिकेचे भाग नक्की बघा कारण नेमकी भूमिका काय आहे मी काय मजा केली का की ती भूमिका करताना मला कितपत काय आनंद मिळाला आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचावा अशी माझी माऊलींकडे इच्छा आहे सो so, कलर्स मराठीवर आपल्या लाडक्या वाहिनीवर कलर्स मराठीवर रोज संध्याकाळी सात वाजता सोमवार ते शनिवार बघत राहा इंद्रायणी